Preview, preview.
आम्हाला सतत आनंद देणारा आनंद कुलकर्णी आज खऱ्या अर्थाने आम्हाला दुरावला असे स्पष्ट प्रतिपादन गुणवंत, कार्यक्षम, स्वच्छ व पारदर्शक कारभाराचे प्रणेते शिधावाटप अधिकारी अडतीस एफचे माननीय गुणवंत व्यक्तिमत्व माननीय दत्तात्रय नागरे साहेब यांनी केलं. ते आनंद प्रभाकर कुलकर्णी सहाय्यक शिधावाटप अधिकारी यांच्या सेवापूर्ती सोहळ्यात बोलत होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिवचरित्र व्याख्याते माननीय शांताराम तांगडकर म्हणाले, आनंद कुलकर्णी म्हणजे साक्षात आनंदमूर्ती. ते का घडले? त्यांचे गुरु नागरे साहेबांमुळे घडले. आज त्यांची जन्मदाती आई आदर्श माता, त्यांची पत्नी सौ मनीषा कुलकर्णी, मुलगा अर्चित, मुलगी श्रावणी, त्यांचे बंधू यशवंत कुलकर्णी, श्री जयंत कुलकर्णी व त्यांच्या पत्नी यांचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक यांच्यावर प्रेम करणारी सर्व सहकारी त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होतोय. या प्रसंगी सहाय्यक शिधावाटप अधिकारी धर्मसिंग बहुरे, श्री सुशांत सहारे सह अनेक मान्यवरांची भाषणे झाली. या प्रसंगी श्री सुधीर पडवळ, श्री श्रीकांत माने साहेब, श्री काळे साहेब, लिपिक रवी घारे, श्री मच्छिंद्र हांडे माऊली, सर्व कर्मचारी आनंद कुलकर्णी यांचा भावपूर्ण सत्कार केला. सत्काराला उत्तर देताना सहाय्यक शिधावाटप अधिकारी आनंद कुलकर्णी म्हणाले, कार्यालयीन कामकाज करताना सर्व कर्मचाऱ्यांनी महत्त्वाचं म्हणजे आमचे शिधावाटप अधिकारी नागरे साहेबांनी जे अमोल सहकार्य केलं, ते मोलाचे सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. मी कामात व्यस्त असताना माझी पत्नी सौ मनीषाने प्रपंचाचा भार पाहिला, त्याला तोड नाही. यावेळी अनेक मान्यवरांनी आनंद कुलकर्णी यांचा सत्कार केला. यावेळी स्वामी समर्थचे संचालक श्री विजय सुर्वे व दादासाहेब महाले यांनी कुलकर्णी साहेबांचा सत्कार केला. सूत्रसंचालन माननीय श्री काळेसाहेब यांनी केलं. अनेक मान्यवरांनी आनंद कुलकर्णी यांचा भावपूर्ण सत्कार केला.
आजच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुणवंत कीर्तिवंत व्यक्तिमत्व शिधावाटप अधिकारी माननीय नागरे साहेब आणि ज्यांचा आज सेवापूर्ती समारंभ होतोय ते आमच्या आनंद कुलकर्णी साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र आणि ज्यांनी अत्यंत चांगलं सूत्रसंचालन केले ते सर्व बंधूंनो, काही क्षण असे असतात जीवन लहान वाटतं, काही क्षण असे असतात जीवन महान वाटतं. आजचा क्षण त्या शिधा वाटप कार्यालयामध्ये फार मोलाचा आहे, कारण ज्यांनी अखंड सेवा केली, अखंड प्रामाणिकपणाचा व्रत करून सेवा केली, त्या एका कर्तृत्ववान व्यक्तीचा सेवापूर्ती समारंभ आहे.
या ठिकाणी नेहमी सांगितलं जातं की माणसाला नागरे साहेब आपल्या आयुष्यात काम वाटतं. माझा मुलगा बजरंग तांगडकर हा स्फूर्ती फाउंडेशन चालवतो, जे फाउंडेशन महाराष्ट्र राज्यामध्ये तीन नंबरचं आहे. त्यांना अण्णा हजारे असतील, पोपट पवार असतील, त्यांनी सन्मानित केलेलं आहे. आणि त्यावेळी मी कुलकर्णी साहेबांकडे यायचो, नागरे साहेबांकडे यायचो. अनेक महिलांना रेशन कार्ड त्यांनी देण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे केलं. पण मी नागरे साहेबांना नेहमी सांगायचो, साहेब मी कोणाकडून पैसे घेत नाही, कारण मला माझी पेन्शन एवढी तीच मला खूप जास्त आहे आणि मी वकिली करतो, पत्रकारिता करतो. या ठिकाणी एक गोष्ट सांगितली पाहिजे आनंद कुलकर्णी साहेबांबद्दल. त्यांच्या नावात आनंद आहे, आनंदाचे डोही आनंद तरंग असाच आजचा हा प्रसंग आहे. आणि त्यांची आदर्श माता या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी आई कवितेचा नाही, खरोखर देवाला आई नारळाचं पाणी, संतांचे अमृतवाणी, स्वतःच्या सेवापूर्ती समाज मला आई असणं हे फार मोठं भाग्य असतं. आणि म्हणून मी आज एक गोष्ट सांगेन नागरे साहेब, अशाच एका मुलाला आईवडिलांनी खूप शिकवलं, लहानसं मोठं केलं आणि तो मुलगा मोठा झाला, इंजिनियर झाला, त्याचं पुढे लग्न केलं. नवरा बायकोचं एकमेकावर एवढं प्रेम, ती बायको म्हटली, धणी तुमचं माझ्यावर एवढं प्रेम आहे, तुम्ही गोष्ट करा, तुमच्या आईचं काळीज खायची माझी इच्छा झाली. तो नराधम निघाला नागरे साहेब, हातामध्ये सुरा घेतला आणि रंग महालाकडे गेला. आईवर वार करणार तर आई बोलली, बाळ तू काय करतोस हे? आणि तुला लहानसं मोठं केलं, मी शिकवलं. त्या नराधमाने नागरे साहेब आईच्या अंगावर सपासप वार केले. आई रक्ताच्या थारोळ्यात पडली आणि तो काळीज घेऊन बायकोकडे चालला. पळता पळता त्याला ठेच लागली, धाडकन जमिनीवर कोसळला आणि त्या काळोख नावाचा, अरे बाळ तुला कुठे लागले का? त्या आईचं प्रेम असतं. आणि म्हणून पिसाळलेला कुत्र्याला भाकरीचा तुकडा टाकला तर ते चावल्याशिवाय राहणार नाही, पण आई वडिलांना भाकरी दिली तर ते आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो लक्षात. आणि त्या आदर्श माता कुलकर्णी साहेबांच्या या ठिकाणी उपस्थित आहे. मी राज्यामध्ये शिवक्षेत्र व्याख्याता म्हणून टाकरखेडा, जळगाव, संपूर्ण महाराष्ट्र फिरलोय, पण मला आज एक गोष्ट जाणवली या शासनात शिधा वाटप कार्यालयामध्ये की प्रत्येक माणूस हा प्रामाणिकपणे काम करतोय. मग तो क्लार्क असेल, तो शिपाई असेल, तो इन्स्पेक्टर असेल. त्याचं कारण नागरे साहेबांचं उत्तम प्रशासन. ज्या ठिकाणी उत्तम प्रशासन असतं त्या ठिकाणी चांगलं शासन असतं. आणि या ठिकाणी नागरे साहेबांचं मी मुद्दाम अभिनंदन करेन की तुम्ही कुलकर्णी साहेबांचा आनंद कुलकर्णी, नाव काय बघा, आनंद आहे, ज्यांच्या नावामध्ये आनंद आहे असा आनंद. आणि त्या आनंद कुलकर्णीचा आज सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना मनाला खूप आनंद होत आहे. आनंद कुलकर्णी, जरी तुम्ही या ठिकाणी सेवानिवृत्त झाला असाल परंतु या कार्यालयाशी संपर्क ठेवा, कारण जनसेवेचा वसा तुम्ही घेतलेला आहे. त्यांच्या सुविध पत्नी या ठिकाणी उपस्थित आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या यशामध्ये पत्नीचा फार मोलाचा वाटा असतो. राजा शिवछत्रपती का घडले?
राजमाता जिजाऊ होते, मग राजा शिवछत्रपती का घडले? असेल तरी शूर आलं तरी शत्रूपुढे झुकणार नाही मान, अशी शिकवण जिजाऊंनी दिली आणि कुलकर्णी साहेबांना प्रामाणिकपणाची शिकवण आमच्या आदर्श मातेने दिली. म्हणून त्या मातेला सर्वांच्या वतीने नतमस्तक करतो आणि नमोवंदन करतो. या ठिकाणी आनंद कुलकर्णी साहेब आयुष्यामध्ये मला वाटतं जी माणसं नागरे साहेबांचा अभ्यास असेल, मला वाटतं जी माणसं आयुष्यामध्ये चांगली कामं करतात त्यांची मुलं चांगली निघतात. कुलकर्णी साहेबांची एक आम्ही त्यांच्या पुतण्याशी बोललो, सर्व त्यांचं व्यवस्थित आहे. कारण जी माणसं समाजासाठी काम करतात ना त्यांचा प्रपंच नागरे साहेब देव करतो. आमचा मुलगा एक विमानसेवेत आहे, बँकेत आहे, सुना चांगले आहेत. कारण का मी कोणाकडून एक रुपया खात नाही, कोणी मला दाखवावं असं. आणि म्हणून स्फूर्ती फाउंडेशन महाराष्ट्र राज्यामध्ये आमचा मुलगा बजरंग तांगडकर काम करत असताना या ठिकाणी कल्याणमध्ये रंजल्या गंधर्वांना स्थान देणं, नागरे साहेब आम्ही मशीन वाटल्या, आम्ही गोरगरिबांना पुस्तकं वाटली आणि सामान्य जनतेसाठी आम्ही जनसेवेचा वसा घेतलेला आहे. उरलेलं आयुष्य या ठिकाणी चांगलं जावं आणि चांगली जनसेवा व्हावी. आनंद कुलकर्णी साहेब तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो, तुमच्याकडून जनतेची सेवा करो आणि तुम्हाला नागरे साहेबांसारखा एक चांगला गुरु मिळाला हे भाग्य आहे. कारण शिवछत्रपती घडण्यामध्ये त्यांची आई गुरु होती, त्यांचे गुरुजी गुरु होते आणि म्हणून ती माणसं घडली. चांगली माणसं घडायला सुद्धा चांगल्या माणसाचे संस्कार लागतात आणि संस्कारित माणसाला आयुष्यात देतात. या ठिकाणी आनंद कुलकर्णी साहेबांच्या भावी वाटचाली शुभेच्छा देऊन लांबलेले भाषण या ठिकाणी थांबवतो. कारण असाच एक वक्ता बराच वेळ बोलत होता, पाच मिनिट झाले, दहा मिनिट झाले, वीस मिनिट झाले, त्याचं भाषण संपेना. श्रोत्यांमधला एक माथीवर उठला, त्याच्या हातामध्ये डंडा घेतला आणि तो इकडे तिकडे फिरायला लागला. तो काय म्हटला, तुम्ही का डंडा घेऊन फिरताय इकडे तिकडे? म्हणजे तुमचं भाषण चालू द्या, ज्यांनी तुम्हाला भाषण करायला नाही त्याला शोधतोय. तसं माझं होणे म्हणजे या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठरा जून एकोणीसशे दोन हजार एकोणीस. तर तेव्हापासून माझे पहिले ते तीन चार वर्ष आणि हे सहा सात वर्ष असं मी जवळपास आठ ते नऊ वर्ष या कार्यात काम केलं. आणि माझ्या या कार्यकाळामध्ये जे माझे सहकारी होते, लिपिक, ग्रंथलेखक, जिल्हा वाटप अधिकारी, तिन्ही सहाय्यक जिल्हा वाटप अधिकारी, कंट्रोलर साहेब, सहाय्यक नियंत्रक जिल्हा वाटप, तसेच पुणे जिल्हा वाटप, या सगळ्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे आणि सहकार्यामुळे मी इथे आजपर्यंत पोहोचलो. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने मी इथपर्यंत पोहोचलो.
तसा मी काही भाषण करणारा माणूस नाही आहे, जे मला आलं ते मी बोलतो, काही चुकलं तर मला माफ करा. आणि माझ्या कार्यकाळामध्ये मी कोणाला दुःख वगैरे नसेल शक्यता फार कमी आहे, पण तरी पण कधी कधी माणूस बोलतो तो आपल्याला वाटते की आपण बोललो पण समोरच्याला लागतं तरी. पण कोणाला मी बोललो चुकून वगैरे तर मला क्षमा करा आणि मला आणि सगळेजण मला विचारायचे की साहेब तुम्ही आता रिटायर झाले, तुम्ही गावी जाणार का? तर मी म्हटलं मी गावी पण आमच्याकडे पण शेती वगैरे काही नाही आहे, आम्ही गावी कधी जात नाही, आमची आई असते, रमणीची असते. तर म्हटलं मी माझा माझा पूर्ण वेळ तो माझ्या पत्नीला देणार आहे. तिने बिचारीने लग्न झाल्यापासून आजपर्यंत नेहमी संसार, मुलं बाळं, शिक्षण, ट्युशन, किराणा सगळं कामं ती करायची. मी काही काही काम करायचो नाही. म्हणजे सम म्हणजे सगळं सांगतो मी की मी सकाळी आठला घरून निघालो की रात्री आठ सव्वा आठला घरी पोहोचायचो. तेव्हा मी मुंबईला कामाला होतो. फक्त कल्याणला आल्यापासून जरा थोडं मी थोडं यायला, कारण मला वेळ मिळायचा शनिवार रविवार वगैरे. तोपर्यंत मला कल्याण ईस्ट वेस्टसुद्धा काय माहीत नव्हतं. मी जेव्हा ऑफिसला आलो तेव्हा आम्हाला यातले सगळे जे आपले जे सहकारी मित्र आहे, दुकानदार, स्पेशली पांडू, त्याच्यानंतर आपला कोण योगेश वगैरे, हे आपले आपल्याला मला घेऊन जायचे एरियामध्ये वगैरे. त्याच्यामुळे मला ते सगळे एरिया पूर्ण पाठ झालं. त्यामुळे मला समजलं की बा हा बेस्ट एरिया आहे. तेव्हा मला काही माहीत नव्हतं. मी तो सकाळी ऑफिसला जायचो, रात्री घरी यायचो, सुट्टी असली की आराम करायचो, बिचारी लाईट बिल भरायची तर तीच करायची, मी काही करायचो नाही. तर अशा प्रकारे माझं सगळं आयुष्य तिने पूर्ण आपलं थोडी कधी मला कधी म्हटलं पण नाही का हो तुम्ही सुट्टी घ्या ना, आपण थोडी पिक्चरला जाऊ. मला खोटं वाटेल, मी आता पण तिच्याबरोबर लग्न झाल्यापासून कधी पिक्चर सुद्धा पाहिला नाही आणि नाटक सुद्धा पाहिलं नाही. मी नाटक खूप केली पण मी कधी तिला घेऊन याच्या पुढे आम्ही दोघं जण मिळून मुलं मोठे झालेले आहेत, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आम्ही दोघं मिळून फक्त पर्यटन, तिथं नाटक बघणार, पिक्चर बघणार. जो काही वेळ आम्ही बरोबर जमवू शकलो नाही तो आम्ही बरोबर एकत्र येऊन एकत्र करणार. धन्यवाद. आपण जे सगळ्या लोकांनी माझं मनोदय ऐकून घेतलं, तुटकं फुटकं, हे माझं आयुष्यात पहिलं शेवटच भाषण आहे बरं का.